जय आदिवासी, जय जोहार. दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी Ranjan Ibhad. आज नऊ ऑगस्ट jagtik aadiwasi divas म्हणून ओळखला जातो. आदिवासी दिवस हा साजरा केला जातो. मी आदिवासी आहे आणि आदिवासी होण्याचा मला गर्व आहे. आज आदिवासी बांधव हा जल जंगलाचे रक्षण करणारा आहे. संपूर्ण भारतात आदिवासी दिवस साजरा केला जातो. आदिवासी हा कधीही कुठेही मी आदिवासी आहे हे सांगायला घाबरत नाही. तो गर्वाने सांगतो, मी आदिवासी आहे. आदिवासी किती गुण्यागोविंदाने गर्वाने jagtik aadiwasi divas साजरा करतात ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेलच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण बिरसा मुंडाची पूजा करून नंतरच आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर बिरसा मुंडाची मान्यवर पूजा करत आहेत.
ते म्हणजे आपले आदिवासी बांधव. या आदिवासी बांधवांची त्यांच्यापासूनच आपण बघितलं तर खरी जी परंपरा आहे, संस्कृती आहे, ती आजही टिकून आहे. नाहीतर आपण बघतो की जसं प्रगती होत जाते, पण जी आपली मूळ संस्कृती आहे ती आतापर्यंत कोणी टिकवण्याचं जर काम केलं असेल तर ते खरे आपले हे मूळ मालक जे आदिवासी बांधव आहेत यांच्यामुळेच पूर्ण संस्कृती ही त्या त्या भागातली टिकून आहे, आजही आपल्याला पाहायला मिळत आहे.
आपण बघतो की वारली चित्रकला हा जो उगम आहे तो उगम इथून तर पूर्ण जगभरामध्ये त्याची ओळख झालेली आहे आणि ही परंपरा आपल्यामध्ये आजही टिकून आहे. अशा या वेगवेगळे जे संगीत आहेत या संगीतमध्ये सुद्धा आपलं मूळ जे संगीत आहे, जे तारपा, तूर हे जे पारंपरिक वाद्य आहेत, हे वाद्य यांची जागा आधुनिक जे संगीत निर्माण केलेलं आहे, जे आपण डीजे म्हणतो, या डीजेला सुद्धा त्याची सर ते घेऊ शकत नाही, त्याची जागा ते घेऊ शकत नाही. याच्यामध्ये खरं आपलं हे संस्कृतीचं रहस्य किंवा संस्कृतीचं आपलं हे महत्त्व आपल्याला आजपर्यंत पाहायला मिळत आहे. या अशा या सर्व गुणांनी परिपूर्ण असलेल्या आणि जिथून शिक्षणाची सुरुवात या ठिकाणी आपण पाहायला मिळत आहे. हे शिकण्यासाठी, हे कला शिकण्यासाठी अनेक लाखो रुपये खर्च करून अनेक कोर्स करतात आणि ही कला शिकण्याचा प्रयत्न करतात, पण ही कला आपल्यामध्ये जन्मजात आहे. अशा या सगळ्या कला संस्कृती यांचं आपण सन्मान ठेवून आपणही आपल्यामध्ये ह्या कला टिकवून ठेवल्या पाहिजे, वाढवल्या पाहिजे. या आदिवासी दिनाच्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नऊ ऑगस्ट याविषयी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. बघा, आपले जेव्हा जे आदिवासी, आदी आणि वासी, आदी म्हणजे आदी म्हणजे अगोदर सुरुवातीपासून आणि वासी म्हणजे रहिवासी. बघा, जे सुरुवातीपासून जे रहिवासी आहेत त्यांना आपण आदिवासी म्हणून ओळखलं जातो. आधी त्यांनीच ही जी आपली जी संस्कृती आहे, सोनवणे सरांनी आताच तुम्हाला सांगितली, जल, भूमी आणि जे वनस्पती आहेत, जंगल वगैरे यांचं रक्षण करणे हे आदिवासी सुरुवातीपासून करत आलेले आहेत आणि त्याने अजूनपर्यंत हे सर्व टिकवलेलं आहे. आणि आपण बघतो की नऊ ऑगस्ट आपण त्याच दिवशी साजरा करायचा असं नाही. बघा, पूर्वीपासून हा समाज आहे हा मागासलेला होता, पण आता हळूहळू शिक्षण घेऊन आणि जे विद्यार्थी किंवा जे समाजातील मुलं आहेत ते हळूहळू शिक्षण घेऊन पुढे जात आहेत आणि त्याने शिक्षणाने आपलं जे जीवनमान आहे हे सुधारलेलं आहे. तसंच आपण सर्व विद्यार्थी यांनी अजूनसुद्धा शिक्षण घेऊन आणि आपला समाज, बघा आपण बघतो टी व्हीवरती किंवा इकडे तिकडे बातम्यांमध्ये बघतो की काही समाजातील मुलंही खूप मेहनत करून आणि खूप मोठ्या स्पर्धा पास होतात आणि ते यश मिळवतात. तसं आपण बघितलं तर आपल्या समाजामध्ये आपल्याला असं म्हणजे हातावर मोजण्या इतकंच यश आपण मानू एवढे आपला भारत देश स्व-, स्वतंत्र होऊन आता तुम्हाला माहिती आहे पंच्याहत्तर वर्ष होत येतील, बरोबर? पण अजूनसुद्धा आपल्या समाजामधील विद्यार्थी किंवा जे मुलं आहेत ही स्पर्धा परीक्षेमध्ये पुढे जात नाहीत. मग आपण सर्वांनी नऊ ऑगस्ट येतो म्हणून त्या दिवशी गाणं बोलून किंवा डीजे लावून नाच गाणं करतो, ठीक आहे, पण त्याच्या पलीकडे सुद्धा जाऊन आपण खूप अभ्यास केला पाहिजे आणि या स्पर्धेमध्ये जे स्पर्धेचं युग आहे याच्यात आपण टिकलं पाहिजे. हे सर्व विद्यार्थ्यांना एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय जोहार.
नऊ ऑगस्ट हा दिन आपण आज आपल्या जिल्हा परिषद शाळा गिरगाव आरजपाडा येथे मोठ्या उत्साहात आपण साजरा करत आहोत. तर jagtik aadiwasi din संयुक्त राष्ट्राने हा दिन सुरुवात केला, कारण आपल्या जगभरामध्ये आदिवासी बांधव कुठेतरी मागे पडत होता आणि त्याला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी की संयुक्त राष्ट्राने हा jagtik aadiwasi din सुरुवात केलं. की याच्या पाठीमागे बघा, सरांनी सांगितलं आताच की जल, जमीन, जंगल याचं रक्षण खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांनी केलेलं आहे. की आज तुम्ही जर मुंबई, पुणे सारख्या ठिकाणी जर गेलात तर आज तुम्हाला झाडे पाहायला मिळणार नाहीत किंवा कुठलंही पर्यावरण तुम्हाला तिथं पाहायला मिळणार नाही. की अशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं पर्यावरण पूर्ण जगभरामध्ये, देशभरामध्ये आदिवासी बांधवांनी टिकवलेलं आहे. तर ही हे जे पर्यावरण टिकवण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सर्व आदिवासी बांधवांनी केलेलं आहे. तर अजून याच्यामध्ये सुधारणा होण्यासाठी आपण शिक्षणाच्या माध्यमातून अजून पुढे कसं जाता येईल हे शासनाने ठरवलं आणि आदिवासी दिनाचा हा मोठा सण सणच म्हणूया आपण त्याला, हा सर्व जगामध्ये आज मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. की आपली मुलं, आपले बांधव, आपले सर्व समाज कुठेतरी मागे पडत होता म्हणून त्याला जगाबरोबर आणण्यासाठी हा सण आपण साजरा करत आहोत. शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पुढे जाता येतं. आपल्याला सगळ्यात मोठं साधन आहे शिक्षण. शिक्षण हेच सगळ्यात मोठं साधन आहे की कोणताही कुठल्याही स्तरावरचा माणूस तो खूप मोठ्या पदावर जाऊ शकतो. आज आपण मुख्य प्रवाहामधून थोडंसं मागे जरी पडत असलो तरी आज शासनाने आपल्याला खूप मोठ्या सुविधा दिलेल्या आहेत. त्या सुविधेच्या माध्यमातून आज आपण पुढे झेप घेऊ शकतो. तर आदिवासी दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
आज जसा आदिवासी दिन आहे तसाच एक आपल्या भारतीय संस्कृतीमधला रक्षाबंधन हा सुद्धा खूप मोठा असा सण आहे. दोन्ही सणांचं औचित्य साधून आपण इथं हा कार्यक्रम साजरा करत आहोत. बघा, jagtik aadiwasi din हा आपले आदिवासी जे कार्य क्रांतिकारक आहेत बिरसा मिंडा मुंडा यांचा पुण्यतिथी म्हणून हा सण साजरा केला जातो.
Birsa Munda यांनी आपल्या आदिवासी समाज पुढे येण्यासाठी खूप चांगलं असं कार्य केलेलं आहे आणि म्हणूनच त्यांचा जो स्मृतिदिन आहे हा आपण jagtik aadiwasi din म्हणून साजरा करतो. या दिवशी सर्व आदिवासी बांधव एकत्र येऊन चांगल्या प्रकारे मोठ्या सणासारखं वातावरण हे करून उत्साहाने साजरा करत असतात. तसंच आजचा जो प्रमुख सण आहे तो रक्षाबंधन. तर रक्षाबंधन हे बहीण आणि भाऊ या दोघांमधलं एक पवित्र नातं. बहीण आपल्या भावाला राखी बांधून आपल्या रक्षणाची जबाबदारी आपल्या भावावर सोपवत असते. हा सुद्धा एक मोठा सण आहे. मी जास्त काही बोलत नाही, बराच वेळ सुद्धा झालेला आहे. या दोन्ही सणाचे आपणा सर्वांना मी शुभेच्छा देऊन माझं छोटंसं मनोगत संपवते.
चला, गोल करा, गोल करा.